तुम्ही जसं मला समजून सांगता त्या बाईला कोण सांगेल? तुम्ही सांगा तिला पहिले. आवाज बंद झाला पाहिजे. म्हणजे त्या बाईने वाटलं ते बोलावं आणि आम्ही ऐकून घ्यावं. तुम्ही अधिकारी आहे ना, असा गैरवापर करायचा नाही. बोलू नका मला मॉबमध्ये. मॉब सायकल पद्धत आहे का बोलायची? त्याला एकालाही बोलणार नाही पाहिजे. कोणी बोलत नाही, कोणी बोलत नाही. दादा, तुम्ही सांगून ठेवा, सांगून ठेवतो. दादा, अरे वा, फालतू तुम्ही मॉबची सायकोलॉजी बिघडवता, घेणार नाही.
तुम्हाला वातावरण बिघडवायचं.
आमदार खासदार अंगावर घेतो, पण फक्त आणि हात धरायचा काय अधिकार आहे तुम्हाला?
आमदार खासदारला पाठवायची.
त्यांच्या पुढे सगळे लोळण घेतात नाही, पण त्यांनी एवढं शिवीगाळ करण्याचं काही कारण नाही ना. काहीच होत नाही, तुम्ही काळजी करू नका. आम्ही जे करायचं ते सांगून करतो, काळजी करू नका. एक मिनिट, एक मिनिट, यांना येऊ द्या, सोडा यांना. का असं करताय मला काही कळत नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आज नांदेडमध्ये हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. जिल्हाधिकाऱ्यांना ज्यावेळी आम्ही भेटायला गेलो शिष्टमंडळ घेऊन, तेव्हा काही पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केली आणि शिवीगाळ केली. त्यावरून आम्ही त्यांना सुनावलं की तुम्हाला धक्काबुक्की करण्याचा आणि शिवीगाळ करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. परंतु दुर्दैव असं आहे की काही पोलीस अधिकारी हे सत्ताधाऱ्यांचे चमचे आणि बटीक म्हणून काम करतात आणि सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर नाचतात. त्याच्यातून हे सगळं होतं. हा चळवळीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे, शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून होतोय. ये तो सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, ही तर घोषणा आमचीच आहे. कारण पोलिसांना पुढं करून शेतकऱ्याची चळवळ दाबण्याचा प्रयत्न काही सत्ताधारी नेत्यांकडून होतोय आणि त्याला आम्ही अजिबात भीक घालत. गेल्या 22 वर्षामध्ये असे अनेक अधिकारी आम्ही बघितले, अनेक मुजोर सत्ताधारी बघितले. सत्ताधाऱ्यांचा माज उतरवता उतरवता चळवळीचा झेंडा आम्ही गाडलेला आहे. त्यामुळे कुणी सत्ताधाऱ्यांनी आमचा शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नये. अशा दादागिरीला आम्ही कदापि भीक घालत नाही.
शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आता नांदेडमध्ये रवी तुपकर यांचा शेतकरी आक्रोश मोर्चा निघालेला आहे. सरकारकडे एकच मागणी करत हे मोर्चा काढलेला आहे की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्याला 50,000 हेक्टरी त्यांना अनुदान मिळालं. माझ्यासोबत रवी तुपकर आहेत. शेतकऱ्याचा आक्रोश मोर्चा निघालेला आहे. सरकार म्हणते की आम्ही पॅकेज दिलेलं आहे.
सरकारनं दिलेलं पॅकेज हे फसवं आहे. जे अनुदान आम्हाला सुरुवातीला मिळत होतं त्याचीच आकडेमोड करून आकडा फुगवलेला आहे 31,500 कोटी. त्यामध्ये शेतकऱ्यांचं भलं होणार नाही. 50 जनावरं वाहून गेल्यावर तुम्ही 20 जनावरांना मदत देता, बाकीच्या जनावरांना देत नाही, हा कुठला न्याय आहे? आणि दुभत्या जनावरांची किंमत 37,000 रुपये तुम्ही ठेवली, 1 लाखाच्या कमी दुभतं जनावर येत नाही अशी परिस्थिती असताना सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. प्रचंड असंतोष शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि तो राग व्यक्त करण्यासाठी आज हजारोच्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. सरकार जर आमची दिवाळी अंधारात घालणार असेल तर तुमची दिवाळी अंधारात घातल्याशिवाय राहणार नाही सांगायला आज रस्त्यावर आलोय. आमची मागणी आहे, सोयाबीनला 8,000 रुपये खाजगी बाजारात दर मिळाला पाहिजे, कापसाला 12,500 रुपये खाजगी बाजारात दर मिळाला पाहिजे. दर देता येत नसेल तर आम्हाला भाव फरक द्या प्रति क्विंटल 4,000 रुपये, तरच आमचं भलं होऊ शकतं. ऊसाला एक रकमी FRP plus 200 रुपये आम्हाला मिळाले पाहिजे, ही सुद्धा आम्हा शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे ओल्या दुष्काळ नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई, संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. अन्यथा या राज्यातल्या मंत्र्यांची दिवाळी सुद्धा आम्ही अंधारात घातल्याशिवाय राहणार नाही.
दसरा गेला, दिवाळी गेली, सरकार अजूनही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडलेले नाहीत काही शेतकऱ्यांचे.
लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. यांनी सांगितलं होतं की दिवाळीच्या पूर्वी आम्ही मदत शेतकऱ्याच्या खात्यात टाकू, अजिबात नाही. 3 हेक्टर म्हटलं आणि 2 हेक्टरची मदत दिली, अनेक ठिकाणी अजून दिली पण नाही. फक्त बोलाचा भात आणि बोलाचीच कढी, मोठमोठ्या घोषणा करणार हे सरकार आहे. आज गावगाड्यातला शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर असताना शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकार करत.
बाबासाहेबांना म्हणलं की शेतकऱ्याला
त्यांना कशा कशाचा नाद लागला हे जर आम्ही काढलं तर त्यांना महाराष्ट्रात फिरता सुद्धा येणार नाही, लक्षात ठेवा. इथून पुढे शेतकऱ्याचा अपमान केला तर याद राखा, रस्त्यावर फिरणं मुश्किल करू.
हे होते माझ्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा थट्टा केला तर याच्यापेक्षा आम्ही रस्त्यावर उतरू, असा देखील इशारा रवी तुपकर यांनी दिलेला आहे. नांदेड कुंवरचंद म्हणलं Mumbai Tak.